दोन काचोळी करा, मिरगाची काचोळी, सीतान शेख भारी, राम लक्ष्मण गाडेकरी, एकला हनुमान धोरेकरी, सोडला रत्न्याला शिवावरी, लंकेच्या रावणा काडी धावना, दोही तड्या झोपला तर मधी गंगाचा भूतकार, बेलाचा पाला त्यात शंभू वाव केला, शंभूच्या शिखरा मोत्याच्या पाखरा हचिंग काही सगळ्यांची.
भले शिवशंकर भगवानाचे
भले.
हे हात्र्या भाई.
भले बा भले.
हे हात्र्या भाई.
बोल.
ऐका वीरभद्राची कहाणी.
बोल.
चीत देऊन ऐका कानी.
बोल.
उगाच राहून द्या ध्यानी.
बोल.
शिवशंकरन पार्वती ढवळ्या नंदीवर स्वार होऊन निघले न काशी तीर्थाला.
बोल. बोल. बोल.
चालले न वाट मार्गांना.
बोल.
बोलत चालत.
बोल.
पुढच्या वनात जाऊन.
बोल.
पार्वती बोलती शिवशंकराला.
बोल.
बाळ रडतय म्हणे ह्या वनाला.
बोल.
तेव्हा शिवशंकर बोलते पार्वतीला.
बोल.
कसे जग रांड बाळ.
बोल.
असं म्हणी भूतानी कित.
बोल.
नाही म्हणे त्याची गणित.
बोल.
चाल जाऊ म्हणे वाट मार्गांना.
बोल.
शिवशंकरानं घेतलं ऐकून.
बोल.
रूप दिलं पालटून.
बोल.
वनात जाऊन.
बोल.
बाळ घेतलं उचलून.
बोल.
पुढच्या वनात जाऊन.
बोल.
बेलाचं झाड हेरून.
बोल.
पाळणा दिला बेलाला टांगून.
बोल.
बाळ दिलं पाळण्यात टाकून.
बोल.
वर दिलं आग्या मोहर लावून.
बोल.
एक एक बुंद.
बोल.
पडतोन बाळाच्या मुखात.
बोल.
बाळ गेलं निद्रागती होऊन.
बोल.
शिवशंकर आले परतून.
बोल.
पार्वती जवळ येऊन.
बोल.
चालले वाट मार्गांना.
बोल.
बोलत चालत.
बोल.
पुढच्या वनात जाऊन.
बोल.
पार्वती बोलती शिवशंकराला.
बोल.
बाळ रडताय म्हणे ह्या वनाला.
बोल.
तेव्हा शिवशंकर बोलते पार्वतीला.
बोल.
कसे जग रांड बाळ.
बोल.
आसन म्हणी भूतानी कित.
बोल.
नाही म्हणे त्याची गणित.
बोल.
चाल जाऊ म्हणे वाट मार्गांना.
बोल.
शिवशंकरानं घेतलं ऐकून.
बोल.
रूप दिलं पालटून.
बोल.
वनात जाऊन.
बोल.
बाळ घेतलं काढून.
बोल.
जटा दिलं घालून.
बोल.
जटाची गाठ दिली मारून.
बोल.
चालून आले पार्वती जवळ.
बोल.
चालले न बोलत चालत.
बोल.
काशी खंडात जाऊन.
बोल.
घाटावर जाऊन.
बोल.
शिवशंकराने घेतलं ऐकून.
बोल.
जटा दिल्या मोकळ्या करून.
बोल.
तवा बाळ पड घाटावर.
बोल.
पार्वती बोलती शिवशंकराला.
बोल.
जो हाय म्हणी कोण?
बोल.
तवा शिवशंकर बोलते पार्वतीला.
बोल.
महानवीर म्हणते याला.
बोल.
अग्नीचं न घर.
बोल.
याची न परीक्षा.
बोल.
पाय म्हणी तू आता.
बोल.
तेव्हा पार्वती बोलती शिवशंकराला.
बोल.
हे राहत होत कुठं?
बोल.
खात होत काय?
बोल.
तेव्हा शिवशंकर बोलते पार्वतीला.
बोल.
हे राहत होत माया जटात.
बोल.
खात होत मळ आणि खळ.
बोल.
तेव्हा शिवशंकर बोलते पार्वतीला.
बोल.
याची न परीक्षा.
बोल.
पाय म्हणी तू आता.
बोल.
शिवशंकराने घेतलं ऐकून.
बोल.
पाची पाण्याचे इडे दिले मांडून.
बोल.
बोलू लागले पार्वतीला.
बोल.
जो हे इडा उचलीन.
बोल.
जो हे राक्षस मारीन.
बोल.
तेव्हा बाळानं घेतलं ऐकून.
बोल.
शिवशंकराच्या पायी मस्तक ठेवून.
बोल.
शिवशंकरानं घेतलं ऐकून.
बोल.
पाठवून ते हात फिरून.
बोल.
यशस्वी वचनाचा आशीर्वाद देऊन.
बोल.
क्षेत्र घेतले मागून.
बोल.
चालून गेले राक्षसावर.
बोल.
युद्ध चाललं जोरावर.
बोल.
तेव्हा खबर गेली 33 कोटी देवांना.
बोल.
असा महानवीर कोण आला?
बोल.
जो राक्षस मारण्याला.
बोल.
तेव्हा 33 कोटी देवाले जमून.
बोल.
युद्ध चाललं जोरावर.
बोल.
राक्षस टाकले मारून.
बोल.
तेव्हा राक्षस बोलू लागले वीरभद्राला.
बोल.
आम्हाला दे म्हणे वचन.
बोल.
तेव्हा रागाच्या भरात.
बोल.
वचन दिलं वीरभद्रांना.
बोल.
वीरभद्र गेले वसनात गुतून.
बोल.
तेव्हा जीव जायच्या टायमाला.
बोल.
राक्षस बोलू लागले त्याला.
बोल.
तुझ्यान पायथ्याला.
बोल.
जागा दे म्हणे आम्हाला.
बोल.
तेव्हा तुझ्या आशीर्वादानं.
बोल.
आमचं खाणं मिळन आम्हाला.
बोल.
तेव्हा चोखा निवद येईन म्हणे तुला.
बोल.
ए रे हात रे बाई.
भले बा भले.
ए रे हात रे बाई.
भले बा भले.
तेव्हा वीरभद्र गेले वसनात गुतून.
बोल.
पार्वतीनं घेतलं ऐकून.
बोल.
बाळ घेतलं उचलून.
बोल.
फिरले न ते माग.
बोल.
तेव्हा पार्वती बोलती शिवशंकराला.
बोल.
याचा सांभाळ.
बोल.
करीन म्हणी कोण?
बोल.
तेव्हा शिवशंकर बोलते पार्वतीला.
बोल.
याचान सांभाळ.
बोल.
करीन म्हणी माया अक्का.
बोल.
आपण जाऊ म्हणी बेळगाव जिल्ह्यात.
बोल.
चिंचोली गावात जाऊन.
बोल.
बाळ दिलंय माया अक्काच्या ताब्यात.
बोल.
पाळणा आहे त्या जाग्याला अजून.
बोल.
झोका देती माया अक्का.
बोल.
ए राहत्र्या बाई.
भले बा भले.
12 वर्षाचं गेलं होऊन.
बोल.
बाळ सुज्ञान गेलं होऊन.
बोल.
माया अक्कानं घेतलं ऐकून.
बोल.
बाळ घेतलं उचलून.
बोल.
घोड्यागिरी रानात येऊन.
बोल.
महान जंगल पाहून.
बोल.
आई शान जंगलात.
बोल.
बाळ दिलं तपाला बसून.
बोल.
भोयर आहे त्या जाग्याला अजून.
बोल.
वारूळ गेले त्या जाग्याला वळून.
बोल.
12 वर्षे गेले वळून.
बोल.
शिवशंकरन पार्वती.
बोल.
बाळाची आठवण वळून.
बोल.
तेव्हा पार्वती बोलती शिवशंकराला.
बोल.
चला जाऊ म्हणी बाळाला भेटायला.
बोल.
तेव्हा शिवशंकरन पार्वती.
बोल.
चालून आले चिंचोली गावाला.
बोल.
विचारू लागले माया अक्काला.
बोल.
बाळ कुठे सांगा मला.
बोल.
तेव्हा मा अक्का बोलती त्यांना.
बोल.
तुम्ही जावा घोड्यागिरी रानात.
बोल.
महान जंगलात.
बोल.
बाळ आहे तपाला बसून.
बोल.
तेव्हा शिवशंकरन पार्वती.
बोल.
चालून गेले घोड्यागिरीला.
बोल.
बाळाजवळ जाऊन.
बोल.
तेव्हा पार्वती बोलती शिवशंकराला.
बोल.
महान वेगी झाला.
बोल.
याची न भक्ती.
बोल.
करीन म्हणी कोण?
बोल.
तेव्हा शिवशंकर बोलते पार्वतीला.
बोल.
याची न भक्ती.
बोल.
करीन म्हणी म्हाळू धनगर.
बोल.
म्हाळू धनगराला घ्या बोलून.
बोल.
तेव्हा म्हाळू धनगराला घेतलं बोलून.
बोल.
तेव्हा बिरुबा बोलतो म्हाळू धनगराला.
बोल.
जो माझी भक्ती करीन.
बोल.
त्याला पोटी पुत्र दान देईन.
बोल.
जो माझी भक्ती करीन.
बोल.
त्याला बग्या बावळा दान देईन.
बोल.
तेव्हा पोटी पुत्र दिले दान.
बोल.
तेव्हा बग्या बावळा दिल्या दान.
बोल.
ए राहत्र्या बाई.
भले बा भले.
दुष्काळ गेले पडून.
बोल.
तेव्हा म्हाळू धनगर बोलतो देवाला.
बोल.
मी आता काय करणार?
बोल.
तुझी भक्ती मी करणार.
बोल.
बग्या बावळा उपाशी मरणार.
बोल.
बग्या बावळा चारणी घेऊन जाणार.
बोल.
तर तुझी भक्ती कोण करणार?
बोल.
तेव्हा बिरुबा बोलतो म्हाळू धनगराला.
बोल.
अरे पाच तांदळे घे म्हणे उचलून.
बोल.
पागुटेतन बांधून.
बोल.
जिथं तुझा मुक्काम होईन.
बोल.
तिथं तू माझी भक्ती करशील.
बोल.
तवा माळू धनगरानं घेतलं ऐकून.
बोल.
पाच तांदळे घेतले उचलून.
बोल.
पागुटेतन बांधून.
बोल.
निघाले चारणी घेऊन.
बोल.
हिंडात न हिंडात.
बोल.
कोल्हापूर जिल्ह्यात येऊन.
बोल.
पट्टण कोडोली गावात येऊन.
बोल.
धनगराची वस्ती पाहून.
बोल.
भक्तीने ते पाहून.
बोल.
तिथं दिला मुक्काम ठोकून.
बोल.
ए राहत्या बाई.
भले बा भले.
तवा इठोजी न बिरुजी.
बोल.
नांदत असे एका मंदिरात.
बोल.
तवा दुईच्या मधी.
बोल.
नांदत असा मोठा बाबा.
बोल.
ए राहत्या बाई.
भले बा भले.
तलवारीचे वार आहे त्या जाग्याला अजून.
बोल.
35 टन भंडारा उधळतो त्या जाग्याला.
बोल.
तवा दुसऱ्या दिवशी.
बोल.
हिंडात न हिंडात.
बोल.
आरेवाडी गावात जाऊन.
बोल.
धनगराची वस्ती पाहून.
बोल.
भक्तीने ते पाहून.
बोल.
तिथं दिला मुक्काम ठोकून.
बोल.
तवा पहाटच्या न 4ला.
बोल.
येडका आणि घोडा.
बोल.
कुत्रा आणि मांजर.
बोल.
आरतीला आई साई संगीत अजून.
बोल.
तवा वीरभद्राची न माता.
बोल.
गंगा सुरवंती म्हणते तिला.
बोल.
जिथं मंदिर आहे त्या जाग्याला अजून.
बोल.
तवा वीरभद्राची न पत्नी.
बोल.
कामावती म्हणते तिला.
बोल.
जिथं मंदिर आहे त्या जागेला अजून.
बोल.
तवा वीरभद्राचं लग्न.
बोल.
लागलं त्या आरेवाडी गावात.
बोल.
दुसऱ्या दिवशी.
बोल.
हिंडात न हिंडात.
बोल.
साकुरी गावात येऊन.
बोल.
वाणीन बामणाची वस्ती सारी.
बोल.
धनगराची न भक्ती भारी.
बोल.
गावाच्या वरती जाऊन.
बोल.
तिथं पान लागून कैक मेलेले माणसं.
बोल.
सात जिवंत केले त्या जाग्याला.
बोल.
आई सान मान तिथं ठेवून.
बोल.
भंडारा उधळत फार.
बोल.
यात्रा भरती फार.
बोल.
तिथं दिला एक मुक्काम ठोकून.
बोल.
तेव्हा दुसऱ्या दिवशी.
बोल.
जोडी उदापूर गावात जाऊन.
बोल.
धनगराची वस्ती पाहून.
बोल.
भक्तीने ते पाहून.
बोल.
तिथं दिला मुक्काम ठोकून.
बोल.
भंडारा उधळत फार.
बोल.
दारू सुटती फार.
बोल.
यात्रा भरती फार.
बोल.
तवा दुसऱ्या दिवशी.
बोल.
हिंडात न हिंडात.
बोल.
मिरी गावात येऊन.
बोल.
धनगराची वस्ती पाहून.
बोल.
भक्तीने ते पाहून.
बोल.
तिथं दिला मुक्काम ठोकून.
बोल.
तिथं तलवारीची मान हाय अजून.
बोल.
दुसऱ्या दिवशी.
बोल.
हिंडात न हिंडात.
पंढरपूर गावात जाऊन विठ्ठल बिरदेवाची गाठ दिली घालून.
बोल. बोल.
तेव्हा विठ्ठल बोलतो बिरुबाला, अरे तुला राहील भांडाऱ्याचा मान.
बोल. बोल.
मानव लोकांच्या अंगावर येशील.
बोल.
वर्षाचं भविष्य तू सांगशील.
बोल.
तेव्हा बिरुबा बोलतो विठ्ठलाला, तू राशीन पंढरपूर गावात.
बोल. बोल.
कैतन आखाड.
बोल.
दिंड्या पताका घेऊन येते तुझ्या भेटीला.
बोल.
तुला राहील बुक्याचं मान.
बोल.
असे मान घेतले वाटून.
बोल.
तेव्हा रुक्मिण बोलती बिरुबाला, अरे चांदीचा करगुटा देईन म्हणे मी तुला.
बोल. बोल.
माझा करगुटा तू खेळशील.
बोल.
वर्षाचं भविष्य तू सांगशील.
बोल.
असे मान घेतले वाटून.
बोल.
मूर्ती गेला होऊन.
बोल.
कीर्ती गेला ठेवून.
बोल.
तर वान कोण बोलत?
बोल.
धनगराचं बाळ.
बोल.
पायात मोत्याचे चाळ.
बोल.
नाचू लागला थै थैया.
बोल.
हायदेव प्रगटीला कोणा?
बोल.
म्हाळू धनगरांना.
बोल.
हायदेव देश मिरीला कोणा?
बोल.
म्हाळू धनगरांना.
बोल.
चिंताळी चांग भले.
पानात पान केळी उत्तम केळीचं.
भले.
त्यावर जेवण ब्राह्मणाचं.
भले.
खाणं ते केळाचं.
भले.
शिकरण ते आंब्याचं.
भले.
बोलणं राघू महिन्याचं.
भले.
तेज ते सूर्याचं.
भले.
चौथी चांदाची.
भले.
पूजा गणपतीची.
भले.
गोसावी अवधूत.
भले.
मिळाले नाशिक त्र्यंबकात.
भले.
तीर्थाची महिमा झाली.
भले.
36 महिमागिरीवर गेले.
भले.
36 प्रदक्षिणा घालती.
भले.
दान धर्म करती.
भले.
रावरीचा बाळा शेटे.
भले.
वान म्हणतो भारी.
भले.
सचिन काय सकाळ. बोले. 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 भले वा भले. बोले. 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 भले वा भले. बोले. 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 चांग भले.
आपल्या सावलीला.
बोल.
बांधाव देवा धर्माला.
बोल.
उलतांब्यात खेळणी घालला.
बोल.
आठवा पगार जात जमून.
बोल.
निघले से खेळायला.
बोल.
रातोरात खेळ केला.
बोल.
दुसऱ्या दिवशी.
बोल.
निघा आपल्या घरा.
बोल.
कोयगाव भौर.
बोल.
आलं नदीच्या काठ.
बोल.
चालायला भेटना वाट.
बोल.
बाबुळबन उठलंय किरदाट.
बोल.
भिलाना केला घात.
बोल.
घर भगत टाक पेवत.
बोल.
भगत टाकले पेवत.
बोल.
वरती फार फोडून.
बोल.
भिल गेले निघून.
बोल.
ए हातल्या पाहे.
भले बा भले.
भगत देवाच्या सपने जाऊन.
बोल.
देव नव्हते देवळात.
बोल.
देव गेलते ढग्या डोंगरात.
बोल.
आडलांकाची पडलांकाला जाऊन.
बोल.
ही देवाला वार्ता सांगून.
बोल.
देव घोड्यावर स्वार होऊन.
बोल.
बगला भंडारी घेऊन.
बोल.
येळाची कस्तुक संग घेऊन.
बोल.
घोड्यावर स्वार होऊन.
बोल.
इंडात इंडात.
बोल.
वयगाव भौर.
बोल.
आलं नदीच्या काठ.
बोल.
चालाला भेटना वाट.
बोल.
बाबुळबन उठलंय किरदाट.
बोल.
भिलाना केला घात.
बोल.
घर भगत टाक पेवत.
बोल.
भगत टाकले पेवत.
बोल.
देव तिथं येऊन.
बोल.
मावचन कासरे करून.
बोल.
भगत घेतले शे शिकाळून.
बोल.
भक्ताला अमृत पाजून.
बोल.
वाजी भगत घेतले शे शिकाळून.
बोल.
वाजीत न गाजीत.
बोल.
आणले शे शेवगाव परगण्यात.
बोल.
गावाला नाही गाव कुस.
बोल.
शेतमळ्याला गराडा.
बोल.
पाटील पांड्याने चावडीच्या दांड्यात.
बोल.
ज्याच्या तलवारीत पाणी.
बोल.
त्याची वळवळी वाळका वाणी.
बोल.
ज्याच्या तलवारीत नाही पाणी.
बोल.
ते पडे शिशिरवाणी.
बोल.
9 दिवसाचं नवरात्र.
बोल.
दहाव्यांदीचा दसरा.
बोल.
कोण दिवस येईन कैसा.
बोल.
देईच्या लागाना भरोसा.
बोल.
चिंताळी चांग.
भले भाऊ भले. भले.
भक्ती चांगली असली नाही भलं.
भले.
भक्ती चांगली असली नाही भलं.
भले.
वर्षे झाले 12.
भले.
वर्षे झाले 12.
भले.
शंकर पार्वतीला विचार केला.
भले.
काय जाऊ म्हणे आता ह्या कोकाण ठाण्याला.
भले.
अरे त्या शिवरायाच्या मंदिरात.
भले.
सेवेकरी आहे का रे म्हणे दोघ जण.
भले.
ब्राह्मण आणि धनगर.
भले.
पार्वतीने बोलती शिव शंकराला.
भले.
ए शिव शंकर बोलतो पार्वतीला, त्यांची सेवा भक्ती आवडती तुला.
भले. भले.
पार्वती बोलती शिव शंकराला, ही धनगर भक्ती नाही आवडत मला.
भले. भले.
ही ब्राह्मण सेवा भक्ती आवडती मला.
भले.
हे घाणेरडे धनगर 8-8 दिवस नाही करीत आंघोळ.
भले. भले.
ही सेवा भक्ती नाही आवडत मला.
भले.
आणि शिवशंकर बोलू लागले पार्वता देवीला, ए हात
भले. भले बहादर भले.
भिक्षांना धरला आता ब्राह्मण भक्ताकडे.
भले.
भिक्षांना धरला मी ब्राह्मण भक्ताकडे.
भले.
मग काय चमत्कार झाला.
भले.
मंदिरात गडगड गडगड आवाज आला.
भले.
ब्राह्मण पुष्प फुलं देता त्या मंदिराला ठेवून बाहेर पळाला.
भले.
या बाहेरला धनगर भक्त तिथं आला.
भले. भले.
गंगा मैया वाहत होती त्या जाग्याला.
भले.
आंघोळ स्नान करून तोंडामध्ये घेतला गोळा भरून.
भले. भले.
करडाचे फुले घेतले हातात वरमरून.
भले.
आला आणि शिवरायाच्या मंदिरात.
भले.
ब्राह्मणाची सेवा काढली बसून बसून.
भले.
तोंडातला गोळा दिला पिंडीवर करून.
भले.
करडाचे फुले वाहिले पिंडीला.
भले.
हात जोडून उभा राहिला.
भले.
आणि शिवशंकर बोलू लागले पार्वतीला, त्यांची सेवा भक्ती आवडती तुला.
भले. भले.
ए हात
भले बहादर भले.
शिवशंकरन बोलू लागले पार्वता देवीला.
भले.
ए हात
भले बहादर भले.
शिवशंकरन बोलू लागले पार्वता देवीला.
भले.
एक क्षण नगावला आता धनगर भक्ताकडे.
भले.
एक क्षण नगावला धनगर भक्ताकडे.
भले.
मग काय चमत्कार झाला.
भले.
मंदिरात कडकडाट झाला.
भले.
या धनगर भक्ताला मिठी मारली पिंडीला.
भले. भले.
बोलू लागला कैलासातल्या शिवशंकर पार्वतीला, धावा धावा म्हणे आता ह्या वेळाला.
भले. भले.
मंदिर पडान देवाच्या अंगावर.
भले.
देव जाईन रे आपला मरून.
भले.
ए
भले बहादर भले.
देव जाईन म्हणे आपला मरून.
भले.
मग असा बाहेर लाया मोकळी करू लागला.
भले.
या दिवशी पार्वतीला बोलू लागली शिवशंकराला, सात शेण भेट देव म्हणे आता धनगर बाळाला.
भले. भले. भले.
सात शेण भेट दिली धनगर बाळाला.
भले.
काय मागणं मागायचं माग म्हणे बाळा आता मला.
भले.
धनगर बाळ बोलता झाला.
भले.
जहांगीर नाही लागत म्हणे मला.
भले.
असा वर आहे ह्या जागेला.
भले.
जन जत्रा आली पाहिजे ह्या
बल्ले. बल्ले बहादर बल्ले.
आणि शिवशंकर बोलू लागले धनगर बाळाला.
बल्ले.
मी सांगा तो सरदान गोळा करावा लागल तुला.
बल्ले.
धनगर बाळ कबूल झाला.
बल्ले.
अरे झाड बांधावं लागल नाही तुझ्या डोक्याला.
बल्ले.
घोंगडे खांद्यावर घ्यावं लागल तुला.
बल्ले.
खेळाची काठी लागल खेळ खेळायला.
बल्ले.
गोंडप लागते नाही वागायला.
बल्ले.
चाकरी लागल खसायला.
बल्ले. बल्ले बहादर बल्ले.
तव्याची किंकळी वाजायला लागल तुला.
बल्ले.
शिंगाची आरुळी फुकावं लागल नाही तुला.
बल्ले.
हळदी कुंकाचं मुंग्यावा लागल देशोदेशाला.
बल्ले.
देशी देशाचे भक्त येते बाळ तुझे रे कार्याला.
बल्ले.
रंग येईल बाळ तुझे रे फडाला.
बल्ले.
असा शिवशंकर पार्वतीला वर दिला धनगर बाळाला.
बल्ले.
निघून गेले कैलास भवनाला.
बल्ले.
विसरू नका कुळदैवताच्या बिरदेवाला.
बल्ले.
अरे विसरू नका जन्म देत्या म्हाताऱ्या पित्याला.
बल्ले.
भरपूर आशीर्वाद मिळेल आपल्याला.
बल्ले.
हात करा काही
भले मंजुरायचं, भले दूध गायचं, भले उडी मारायची, भले फडील लागायची, करणी कसाची, भले बाळाचा, भले नातू कोणाचा, भले अशोकराव काळाचा, भले पोरगा कोणाचं, भले मच्छिंद्रराव काळाचं, भले काय भले.
पहांडरे रावळात कोण तो नांदतो? ए राहत भाई, कोण तो नांदतो? बिरू सारखा राजा, याला नमस्कार माझा. यमदड यमदड, ए राहत भाई, यमदड यमदड, गाठ पडली सी यमाची, दिली सी नारुळी, ना दुखला त्रेताळी. ए राहत भाई, शेवगाव प्रगांना मिरी माक ठाण, पोरीन हुराचं बन, तिथं ते राय बसलं. ए राहत भाई, तिथं ते राय बसलं, विरोजी सन्मान पाहिली सन जागा, दिल्या घोड्याच्या पागा. हा चिंगटाय सकाळ मुखे.